तर नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळीचे सात वाजले तर आपण आलो बाळूकडे, बाळूचा हाल हवाल विचारण्यासाठी. आणि मला वाटतं बाळू आज लय खुश आहे, धंदा त्याचा आज लय होणार आहे, कारण माझे पाय त्या दुकानाला लागलेत. काय म्हणत तुझं?
बाजार भरू दे. तू सकाळ सकाळच बाजारात निघतो लाग्या तुला कशाच
अरे मी म्हणलं यावं सकाळ सकाळ.
म्हणजे लोक तुला वाईट कमेंट ह्याच्यामुळेच करते. तुला लोकांचा धंदा पाणी बघून दे जरा, भवान्या बिवान्या होऊन द्यायचा.
अरे तर मी काय तुम्हाला तकलीफ दिली काही?
तकलीफ नाही. आता तू सकाळीच लगेच आला की सुरू झालं तुझं.
अरे नाही, मी म्हणलं यावं जरा बघावं काय काय केप केलंय. गरम गरम भजी जरा नाश्त्याला नाश्त्याला घेऊन जावं म्हणलं भजे बिजे.
कार्यक्रम आहे चालूच आहे ना. तेच म्हणलं जरा बाजार भरू दे.
तुझी भवानी करतो बाबा, बस का काय तू बिलोड घ्यायला लागला?
म्हणजे किती देऊ? अर्धा किलो देऊ का?
आणि दे काय द्यायची ती. हां, तसला मला मला फुकट जमत नाही भैया. काय लहानपणापासून स्वतःच्या पाया उभा राहिलेला माणूस आहे आणि मला त्यातलं उद्धार पदार्थ जमत नाही, आहे का ना?
कवापासून कवापासून हा
हां, नाही का तुझे पैसे तर. हां, बाकीचे राहू दे, बाकीचे राहू दे जमा.
उधार <coughs> बाकी मध्ये तुम्हाला किती?
उरलेलं राहू दे ना तसेच. हां, उरलेलं तसेच राहू दे म्हणलं.
हा बास का? अजून काय देऊ?
बघितलं का ह्याला मध्ये तर आपलं असलं असतं सिस्टम.
अर्धा किलो तेवढं.
अरे अजून काय देऊ?
आता काय ना ग, काय ना ग.
हा
शेव तर लयच भारी बनली रे. होय, शेव लयच भारी बनली.
हा देवाला चॅलेंज आहे का तुला?
दिबर थोडी
हा एक मिनिट.
कसली लागते बघतो ना.
काल वापस येतो म्हणलं, आला नाही.
तू काय तुझा फोनच नाही. अबा बाबा, पुढे शेव करतो, लक्षच गेलं नाही माझं.
बालुशाही टाईट होती.
कुठे बॉल शे कालची?
ठीक आहे, आता तळायला लागलं ना, पाकात टाकायला लागला ते,
कुठे तळ ना पटकून. अरे जरा पटापटा तळ.
पाकात टाकायला लागला ते.
हा, मुळ्यात झाला असला तर महागच हॉस्पिटल आहे ना रामकृष्ण मुळव्यात.
तेल तेल कसं व्हायचे ताजं पकोडा आहेत ना ते. नंबर एक बजेट ते म्हणतो. हा अजून काय ते?
तुम्हाला मला दिलं आहे.
हा अर्धा किलो
अजून भजी वीस
बघ माझे पाय लागले कसले गिरे गेले काना काना.
तुला काय रे गुढी शेव देऊ
रुपयाचे भजे दे चला.
होय रे?
किती?
वीस रुपयाचे.
आबा वीसचे भजे दे त्याला.
अय बरं दे, पण माझे पाय लागले कसे लागले आले गिऱ्हाईक लगेच.
अरे ही गुढी शेव न्या. हा तुझे पाय लागले का? मग एक काम कर ना,
हा,
स्कॅनर कुठे?
इथंच बस ना पडेल.
पाय गुण म्हणते र, त्याला पाय गुण लागतो.
अरे इथं पडेल बस ना.
कुठं?
स्कॅनर स्कॅनर
शहाऐंशी फोन पे शहाऐंशी झिरो पाच
बाळा इकडं.
ए जाऊ का मग.
शहाऐंशी झिरो
झिरो पाच
गोडी शेव ही माझी काही.
पाच
शहात्तर दहा अडतीस दहा अडतीस
शहात्तर दहा अडतीस.
शहाऐंशी झिरो पाच शहात्तर दहा
हा, ही घेतली आता गोडी शेव आपण.
बाळू शिंदे.
हा
चला
ते का?
ह्या टाका बरी, टाकून देतात.
शंभर झाले ना?
हा, जिलेबी टाक दोन चार रेडी.
हो
दे इकडं.
वीस रुपये
जिलेबी दोन चार टाकलं गरम गरम.
हं.
आ बाबा बाबा बाबा, हे असलं गरम गरम खाण्याची मजा आहे का ती कायच नाही.
अजून द्यायचं का?
आणि त्यातल्या असा फुकट
पण
फुकट म्हणजे दिले तर तुला दहा रुपये मी.
दहाच्या दोन्ही खात्यात
दहा रुपये
बस झाली, बस झाले, बस
बारक्या बिसम चार तिथे बागोनी पशी घेऊन बघा
बस झाली, बस झाली. सकाळ सकाळ मस्तपैकी आता हे घरी जायचं, ह्याच्यावर ताव मारायचा.
नाश्ता.
चला ए जाऊ कर.
हो, ये.
रा- बाकीचे पैसे काय कर, अं, जमा राहू दे.
खात खात्यावर ठेवू का?
हा
तीस रुपयाचा
कोणाच्या, माझ्या का तुझ्या?
तुझ्यात राहू दे. दहा रुपये दिले तुला, पाच रुपये पुन्हा दुसऱ्या बारीस.
हे वीस आणि हे दहा.
हा
तुझ्याकडे ठेवू, खात्यावर टाकू का माझ्या टाक?
तुझ्याकडे राहू दे ना.
हे काय असं
लाज निघाला थोडं.
जाऊ का?
इकडे कुठं निघाला अजून त्याच्याकडं?
त्याकडे जाऊन त्याला परेशान त्याला परेशान परेशान करतो जरा
बाद झालं ना आता, इथून इकडं जाणार. अजून तर माळवा फुकटच न्यायचे.
चाळीस झाला, चाळीस रुपयाचा
थोडं घेतो ना.
तू ताप देऊ नको बरं का त्याला बी मला बी.
नाही नाही नाही,
लय रट्टे खाणार आहे.
बागोनी पैसे घेऊन बघा.
बरं बरं बरं.
बरा का आमचा माल हेव.
हां टाईट.
आज दिला ह्यो माल.
हां.